साईडला गुलाल द्या. हा टिटीवाल्याचे मला गोलवलेले जर स्टेज जाऊला आणि पावती बनवला. आई गावती प्रसन्न श्री स्वामी समर्थ अद्वय कृष्णा ठाकरे कांबा कल्याण आणि कर्जू पांडुरंग ठाकरे वसंत शेठ ठाकरे कांबावरा चोरले जे हनुमान प्रसन्न कैलास शेठ मत्तन निसर्ग धाबा कशाळे घ्या.
बघा गाड्या सुटल्या खालून पायथ्यावरनं बिंजोडची परत एकदा पुन्हा प्रेक्षणीय शर्यत पाहायला मिळते. दोघांच्या लढत चालू कोण होतो बिंजोडचा मानकरी, गुलाबाचा मानकरी. अतिशय सुंदर अशी पड्याला आदत बच्चा आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला लोणीच्या भैया आणि भैयाचं निर्वाद वर्चस्व.
आत्ता आल्या शर्तीत उजवी साईड धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर अशी गाडी या ठिकाणी बिंजोडची मानकरी ठरवली भैया ड्रायव्हर लोणीकर आणि
भालवाले आपली वारसनी शर्यत आहे. अद्विक अखिल स्वर्गाते भालगाव तिसऱ्यांदा आपला पुकार गेला, तिसऱ्यांदा ते सामन्याला आल्या पण ताबडतोब या.
सन्निशेठ चोरकडे बालगाव कॅप्टन महिलाचे मालक कुठे असेल तर स्टेज जाऊल्या आपले प्रतिस्पर्धी या ठिकाणी आलेले आहेत.
कानिम ड्रायव्हर गराडीकर आपलं सुद्धा सरचे स्वागत आहे. ज्या शर्ती जमलेल्या आहेत त्यांनी परदेशी या ठिकाणी कृपया आपली बैल काढायची आहेत आणि पायथ्यावर खाली जायचं आहे. सडा खालचे हुशार पंच जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या खालच्या गाड्या सोडायचा प्रयत्न करा. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध सुंदर आणि पारदर्शक बिंजोडचं मैदान या ठिकाणी पाहायला मिळतं.